नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या कोणकोणत्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत हे आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि शासन निर्णय आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही 30 जुलै 2024 रोजी आपल्या राज्यात लागू झाली. या योजनेच्या अटी शर्ती, लाभार्थी, लाभार्थी पात्रता या सर्वांबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या शेवटी लिंक दिलेली आहे, त्या व्हिडिओवरती जाऊन बघू शकता. तर मित्र, आज आपण या ठिकाणी जाणून घेऊयात की कोणकोणत्या बहिणींना किंवा माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणकोणत्या महिलांना 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. मित्र हो, या योजनेचा लाभ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्याच्या कुटुंबास मिळणार आहे. एका कुटुंबात केवळ एका लाभार्थ्यास या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे एखाद्या कुटुंबात जर 3 महिला असतील आणि त्या माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असतील तर त्यांच्या कुटुंबास 3 गॅस सिलेंडर हे मोफत मिळतील किंवा त्यांचं कुटुंब या योजनेस पात्र असेल. याचाच अर्थ एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. म्हणजे जरी 4-5 बहिणी किंवा महिला माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असतील तरी त्यांच्या कुटुंबास केवळ 3 गॅस सिलेंडर हे मोफत मिळतील. आणि जर एखाद्या कुटुंबास केवळ एकच महिला पात्र असेल माझी लाडकी बहीण योजनेस तर त्या कुटुंबालासुद्धा 3 गॅस सिलेंडर मोफत मिळतील. आणि हा सदरचा लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडर जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुज्ञेय असणार आहे. तर अशा प्रकारे मित्र आपण बघितलं की कोणकोणत्या बहिणी या योजनेस पात्र असू शकतात. आणि यात अजून एक महत्त्वाची अट म्हणजे ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्या लाडक्या बहिणींना आणि महिला भगिनींना सुद्धा त्यांना किती गॅस सिलेंडर वर्षामध्ये मोफत मिळणार आहेत याची माहिती मिळू शकते. मित्र, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.